C I S F उकाई ए एस जी गुजरात यांचा गोळीबार सराव असल्याने जिल्हाधिकारी यांचे मनाई आदेश. बिलाडी रोड ईदगाह मैदानाजवळ दिनांक पंधरा जुलैपासून तर सतरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत गोळीबार सराव. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल उकाई ए एस जी जिल्हा तापी गुजरात यांचा सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठीचा वार्षिक गोळीबार सराव दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस या कालावधीत नंदुरबार शहरातील बिलाडी रोड ईदगाह मैदानाजवळ नंदुरबार येथे घेण्याबाबत जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी परवानगी दिली आहे. जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडील पत्र क्रमांक दोन हजार पंचवीस कक्ष दोन गोळीबार सराव आदेश कावी एकशे बहात्तर दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस अन्वये सदर प्रतिबंधित क्षेत्रात दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस या कालावधीत गोळीबार सराव दरम्यान केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या व्यतिरिक्त कोणाचाही प्रवेश करण्यास मनाई आदेश जारी केलेला आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा व ईदगाह मैदानाजवळील भागातील नागरिकांना सूचित करण्यात येते की दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस ते दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस दरम्यान नमूद गोळीबार सराव दरम्यान प्रतिबंधित क्षेत्रात परिसरात नागरिकांनी फिरू नये. गुरे चारणारे गुराखी यांनी देखील या भागात येऊ नये. तसेच जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी जारी केलेल्या मनाई आदेशाचे पालन करावे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.